The Daily Update News.
Mahagaon police station हद्दीतील 6 महिन्यांपूर्वीचे दरोडा आणि जबरी चोरीचे गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची यशस्वी कारवाई. नांदेड आणि वडद, तालुका महागाव येथून तीन आरोपी अटक. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी पोलीस स्टेशन महागाव येथील अपराध क्रमांक 427/2025 आणि 522/2025 मधील अज्ञात आरोपी निष्पन्न करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे तपास केला. यामध्ये अटक केलेले आरोपी हनुमान सुभाष धनवे, वय 22 वर्ष, राहणार वडद ब्रह्मी, तालुका महागाव. तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे, वय 19 वर्ष, राहणार वडद ब्रह्मी, तालुका महागाव. जगदीश गणेश पवार, वय 25 वर्ष, राहणार सेवादास नगर, वडद, तालुका महागाव या आरोपींना नांदेड आणि वडद येथून अटक करण्यात आली आहे. उघडीस आलेल्या गुन्ह्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा अपराध क्रमांक 427/2025 गुन्हा हा स्कूटीस्वार व्यक्तीच्या ताब्यातील सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा जबरीने चोरणे, पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 04 EX 4111, चाकू आणि बनावट पिस्टल हे यामध्ये गुन्ह्यामध्ये वापरलेले साहित्य आहे. तसेच त्यांचे इतर साथीदार पवन सुरेश पवार आणि मोंटी उर्फ चेतन मनीष चव्हाण, दोघेही राहणार वडद, हे फरार आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा, चाकू, बनावट पिस्टल आणि तीन मोबाईल असा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आलाय. याची किंमत एकूण 1,65,300 रुपये आहे. दिवाळीपूर्वी खडका फाटा येथे एका मोटरसायकल स्वाराकडून 45,000 रुपये जबरीने चोरणे, रोख रक्कम 20,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली पल्सर मोटरसायकल किंमत 60,000 रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर एकूण दोन्ही गुन्ह्यातील मिळून एकूण 2,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी आरोपींना महागाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. ही यशस्वी कामगिरी करणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी: माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता साहेब, भारतीय पोलीस सेवा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात आणि माननीय पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज पांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, राजेश जाधव, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे आणि सायबर सेल यवतमाळ चे पथक यांनीही यशस्वी कामगिरी पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.